रविवारी झालेल्या मुसळधार पावसाचा फटका अनेकांना बसलाय. त्यातच पनवेल तालुक्यातील कोप्रोली येथील अरिहंत अरहम सोसायटीच्या पाठीमागील बाजूस असलेल्या कंपाऊंडची भिंत कोसळली. त्यामुळे येथील रहिवासी भयभीत झालेत. सकाळी मोठा आवाज झाल्याने रहिवासी त्या ठिकाणी पाहायला गेले. यावेळी कंपाऊंडची भिंत कोसळल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या सोसायटीत जवळपास 500 फ्लॅट असून 2,500 ते 3,000 नागरिक वास्तव्यास आहेत. भिंत कोसळल्याने येथील इमारतींना देखील धोका असल्याचं येथील रहिवाशांनी सांगितलं आहे. अरिहंत सुपरस्ट्रक्चर लिमिटेड बांधकाम व्यावसायिकांनी ही कोसळलेली भिंत आणि झालेले नुकसान बांधून द्यावी अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे.
नमस्कार. आज 7 जुलै सकाळी साधारणतः 6-6:30 वाजता सोसायटीमध्ये एक मोठा आवाज आला. हे अरिहंत सुपरस्ट्रक्चर लिमिटेड एक फार मोठं नाव आहे. मुंबई, नवी मुंबई उद्योग क्षेत्रामध्ये, बांधकाम क्षेत्रामध्ये अरिहंत सुपरस्ट्रक्चर लिमिटेड एक फार मोठं नाव आहे आणि त्यांची ही 500 सदनिकांची ही एक सोसायटी आहे, गृहसंस्था आहे आणि इथे माझ्यासारखे जवळपास अजून 500 ओनर इथे राहतात. आणि आज सकाळी अचानक आमच्या सोसायटीच्या क्लब हाऊसच्या बाजूची जी भिंत आहे, त्याच्या पाठीमागे गाडी नदी म्हणून आहे, त्या नदीचा प्रवाह, अतिप्रवाहाने ही भिंत पूर्णपणे तुटली आणि सुदैवाने त्याच्यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. पण त्या घटनेनंतर ह्या बाँड्री वॉलच्या जवळपास असलेले तिन्ही सदनिका आम्ही इमिडिएटली स्वयंसेवकांनी सगळ्या लोकांना घरातून बाहेर काढलं आणि त्यांना पूर्णपणे आम्ही धाकधूक होती की अजून काय होईल, अजून लोकांना किती त्रास होईल आणि आता म्हणजे काय होईल ते माहीत नाही. पाण्याचा प्रवाह वाढत होता. सुदैवाने आता थोडंसं पाणी कमी झालेलं आहे. पण आमची एक 10 वर्ष झाली या सोसायटीला. आमची या फक्त अरिहंत सुपरस्ट्रक्चरकडे एवढीच विनंती आहे की त्यांनी आम्हाला असं रस्त्यावर सोडायला कामा नये, कारण प्रत्येक परिवार इथला चिंतित आहे की अजून रात्री पाऊस होईल तर काय होईल, प्रत्येकाला काळजी आहे. त्याच्यामुळे आमची त्यांना विनंती आहे, हे फार मोठं नाव आहे आणि ते समजून घेऊन त्याच्यावर काहीतरी तोडगा काढतील आणि आम्हाला इथे व्यवस्थित राहता येईल एवढीच आमची अपेक्षा आहे.
ही घटना
ही आमच्यासारखे सगळे स्वयंसेवक जे आहेत सोसायटीचे, आम्ही सगळ्यात आधी आमच्या सेक्रेटरी चेअरमॅनना याची कल्पना दिली. मॅनेजमेंट कमिटीने इमिडिएटली सगळे एकत्र येऊन त्यांनी एक आम्हाला जे सांगितलं की आमच्या सेक्रेटरी चेअरमन साहेबांनी त्यांना प्रत्यक्ष फोन लावायचा प्रयत्न केला, त्यांना मेसेज केला, त्यांना ईमेल केला, एक लेटर पण पाठवलेला आहे आणि आम्ही आता त्यांची वाट बघतोय. अरिहंत सुपरस्ट्रक्चरकडनं आम्ही काहीतरी काय रिस्पॉन्स येईल त्याची वाट बघतोय आणि अपेक्षा आहे की हे फार मोठे नाव आहे, जसं मी आधी सांगितलं, आम्हाला त्यांच्याकडून मदत मिळेल आणि आम्हाला इथे व्यवस्थित राहता येईल भविष्यात.
ये पूरी तरीके से बहुत ज़्यादा डेंजरस हो चुका है। हमारी फैमिली यहाँ पे रहती है, बच्चे हैं, खेलने जाते हैं। पूरी वॉल टूट चुकी है, पानी ऊपर की तरफ आ रहा है, जो कि बहुत खतरे से भरा है। सो हमारा यही रिक्वेस्ट है कि उसके ऊपर ध्यान दिया जाए।
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.